TV9च्या स्टिंग ऑपरेशनच्या या धक्कादायक खुलासा केल्यानंतर राजकीय वर्तुळात सध्या याच एकमेव विषयाची चर्चा आहे. शिवाय या टीव्हीने केलेल्या स्टिंग ऑपरेशन हे योग्य असल्याचंही पुणेकर म्हणतायत. अशा पद्धतीने निवडणूक काळात पैशांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात असतो अशी प्रतिक्रिया आता पुणेकरांनी दिली आहे. याविषयी पुणेकरांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी.
मोदींच्या एकूणच रॅलींसाठी काळा पैशांचा वापर किंवा ज्या पद्धतीने हा संपूर्ण खुलासा झालेला आहे त्याबद्दल नेमकं पुणेकरांना काय वाटतं ते जाणून घेऊयात. काय सांगणार, ज्या पद्धतीने जो खुलासा TV9 मराठीने आपल्या स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून केलेला आहे की खासदार अशा पद्धतीने मोदींच्या सभेसाठी काळा पैशांचा वापर होतो किंवा जे काही पैसा आणला जातो, काय नेमकं तुम्ही?
निश्चितच आम्हाला यात काही शंकाच वाटत नाही, कारण ज्या पद्धतीने हे मोदी सरकारने अविश्वासाचं वातावरण निर्माण केलेलं आहे देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये, ही गोष्ट होणार म्हणजे होणारच. कारण ज्या पद्धतीने नोटाबंदीचा जो प्रकार त्यांनी केला आहे त्या नोटाबंदीच्या प्रकारानुसार सगळं वातावरण चेंज झालं नाही. नोटाबंदी त्यांच्या कार्यकर्त्याकडे भरपूर त्यांनाच तो फायदा झालेला आहे, इतर देशाच्या नागरिकाला कुठलाही त्याचा फायदा झालेला नाही. आणि या त्या भाजपच्या कार्यकर्त्याकडे ठासून पैसा त्यांच्याकडे तो नेला गेला आणि ह्याचाच ते प्रतीक आत्ता दिसतंय की ते त्यांच्या प्रचार सभेत मोदीचा प्रचार करण्यासाठी हा काळा पैशाचा उद्योग त्यांनी निश्चितच केलेला आहे.
हा जो खुलासा केलेला आहे त्यामध्ये 21 राजकीय नेत्यांचाही समावेश आहे आणि 18 खासदार आहे.
हा निश्चितच हे खरं वाटतंय मला देखील, कारण की भाजप सरकारने गोरगरीब जनतेला फसवलेलं आहे. बँकेच्या बाहेर सामान्य नागरिकाला पैसेसाठी थांबावं लागलेलं आहे. लोकांकडे पैसे नाहीयेत, त्याच्यामुळे आता भाजप सरकार हे सत्ताधारी असल्या कारणामुळे, आणि हे भाजप सरकार हे उद्योगपत्यांचं सरकार आहे, हे काय सर्वसामान्य लोकांचं सरकार नाहीये. हे उद्योगपती अशा माध्यमातून पैसे बाहेर काढत आहे आता इलेक्शनच्या तोंडांवर, आणि पैशाचा वापर हा रॅलीसाठी होत आहे. त्यांना महिलांना काय पैसे देऊन रॅलीला आणल्या जात आहे. करणार तरी काय ना, या भाजप सरकारच्या काळामध्ये जवळपास 50 ते 60% बेरोजगारी वाढलेली आहे. आज आहे का कुणाकडे नोकरी आहे का, महिलांना काम आहे का? म्हणजे ह्या सरकारने केलं काय तुम्ही मला सांगा ना. हा, लोकांकडे काम नाहीये, हे नाहीये.
हा राष्ट्रवादीच पक्ष आहे, फक्त एक नंबर चांगला आहे. राष्ट्र पवार कंपनी चांगले.
राष्ट्रवादी पुणे जिल्हा उपाध्यक्ष.
नक्कीच, म्हणजे या सगळ्या यांचं म्हणणं आहे की जो काही दावा करण्यात आलेला आहे त्यामध्ये तथ्य आहे आणि ज्या पद्धतीने नोटाबंदी केली होती तोच पैसा, जो काळा पैसा होता तो या ठिकाणी वापरला गेल्याचा आरोप किंवा अशा पद्धतीची प्रतिक्रिया या सगळ्या पुणेकरांची आहे. कॅमेरामन अभिजित पिसेसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
TV9.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.